नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक 15 डिसेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, गडहिंग्लज इथं अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी केली शासनाच्या त्या परिपत्रकाची होळी. सलग 12व्या दिवशीही कर्मचाऱ्यांचं बेमुदत धरणं आंदोलन सुरूच. सरकारविरोधात आंदोलक कर्मचाऱ्यांनी केली जोरदार घोषणाबाजी. महामार्गाच्या कामामुळे गडहिंग्लज शहरात नागरिकांची होणारी गैरसोय टाळावी, प्रांताधिकारी यांना शिंदे गट शिवसेनेच्या वतीनं निवेदन. तातडीनं संयुक्त बैठक घेऊन उपाययोजना करण्याची मागणी. नांगनूर इथं संकल्प विकसित भारत योजनेच्या चित्ररथाचं स्वागत. पथक प्रमुख मारुती चौगले यांचा करण्यात आला सत्कार. विविध स्थानिक पदाधिकाऱ्यांची उपस्थिती. हलकर्णी इथं श्री बिरदेव मंदिर लोकार्पण सोहळ्यानिमित्त रविवारी आणि सोमवारी विविध कार्यक्रम. गुरुसिद्धेश्वर महास्वामीजी आणि गुरुसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांची प्रमुख उपस्थिती. एकसंबा, हलकर्णी, खानापूर, तेरणी, हिडदुगी येथील पालख्या होणार सहभागी. गडहिंग्लजला रंगणार GFL football स्पर्धा. विजेत्या संघांसाठी 2 लाखांची आकर्षक बक्षिसं. 23 ते 25 डिसेंबर अखेर पार पडणार स्पर्धा. MRI स्कूलच्या मैदानावर केलं आहे आयोजन. महागावच्या संत गजानन इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांची टाटा ऑटोकॉम कंपनीमध्ये निवड. निवडीमध्ये 28 विद्यार्थ्यांचा आहे समावेश. ट्रेनिंग अँड प्लेसमेंट विभागातर्फे केलं होतं कॅम्पस मुलाखतीचं आयोजन. कडलगे येथील महाआरोग्य शिबिराला ग्रामस्थांचा चांगला प्रतिसाद. संगोपन हॉस्पिटल, महालक्ष्मी ग्रामसंघ आणि ग्रामपंचायत यांच्या वतीनं आयोजन. नैसर्गिक शेती आणि नैसर्गिक जीवनशैली याविषयी करण्यात आलं मार्गदर्शन.